Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar यांचे सोशल मीडिया अकाऊंट्स हॅक झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या पाच दिवसांपासून व्हॉट्सअप सोबतच अनेक अकाउंट्स ओपन होत नसल्याची तक्रार ओमराजेंनी सायबर पोलिसांकडे दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून यामागे नक्की कोण आहे त्याचा तपास घेतला जातोय. परंतु आता या प्रकरणावरून ओमराजे निंबाळकर यांनी नाव न घेता त्यांचे कट्टर राजकीय विरोधक आणि भाजप आमदार राणा पाटलांवर जोरदार निशाणा साधलाय.
पण मागच्या चार पाच दिवसापासून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट हे काही राजकीय विरोधक लोकांनी त्यांची सोशल मीडियाची एक टीम तयार करून त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ह्या नंबरवर त्या ठिकाणी रिपोर्ट मारलेत, जेणेकरून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट त्या ठिकाणी ब्लॉक व्हावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या संपर्कापासून कसं रोखता येईल हा केलेला नीच प्रयत्न आहे. ह्याच्या संदर्भात व्हॉट्सअपलाही मी मेसेजेस केले, आपले सायबरचे जे पोलीस आहेत त्यांनाही विनंती केली की बाबा हे सगळं फार असहनीय आहे आणि ह्याच्यात माझा काही नाही पण सामान्य माणसाची फार मोठी अडचण व्हायला लागली, त्याला माझ्यापर्यंत संपर्क करता येईना गेला, त्याला कागदपत्र पाठवता येईना गेले. मला वाटतंय ह्या पद्धतीनं पुढच्या माणसाला कसं नामोहरम करता येईल ह्याच्यासाठी हा चालवलेला नीच प्रयत्न आहे. आणि एवढंच नाही, सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पोस्ट तयार करणं, रोज सकाळी स्वतःच्या कार्यकर्त्याची मिटिंग घ्यायची, काही पेड लोक पगारीवर ठेवून त्यांना सांगायचं की अशा पद्धतीचं व्हॉट्सअपवर एक ठिकाणी चालवा. मला वाटतंय जनतेला लुबाडून कमवलेल्या पैशाचा माज ही मंडळी परत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं माणसं पगारी त्या ठिकाणी कामावर ठेवून ऑर्गनाइज पद्धतीनं करत आहेत. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हा लोकशाहीची थट्टा आहे, लोकशाहीचा खून आहे. आणि याच्या संदर्भात मी दाद सगळीकडे मागितले, पण अजूनपर्यंत माझं ब्लॉक झालेलं व्हॉट्सअपचं अकाउंट काही चालू होत नाही.